शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवनिर्वाचित पुणे जिल्हाप्रमुख प्रकाश भेगडे यांना जांबे गावाच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं. या ठिकाणी युवासेना समन्वयक वैभव शितोळे यांच्या निवासस्थानी दिनांक 3 मार्च रोजी हा सोहळा संपन्न झाला. यावेळी भेगडे म्हणाले की संघटन हे आहे तसेच मजबूत आहे. सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन पक्षाला पुन्हा तालुक्याला आणि जिल्ह्याला गतवैभव प्राप्त करून देणार. पक्षवाढीसाठी संघटन वाढवण्यावर प्रथम भर देणार असून पुढील काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पंचायत समिती व जिल्हा परिषदा या शिवसेनेच्या ताब्यात असतील. नमस्कार, आपल्या सर्वांचं Swarajya rakshak news मध्ये मनपूर्वक स्वागत. आज जांबे या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख प्रकाश भेगडे आलेले आहेत आणि खरं तर आज जबाबदारी त्यांच्याकडे वाढलेली आहे. अख्खा तालुका, अख्खा जिल्हा या ठिकाणी ढवळून निघालेला आहे. मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण मागील काळात त्यांचे जिल्हा प्रमुख हे या ठिकाणी अजित पवारांकडे गेले आणि आमदार झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे सगळ्यात मोठा जबाबदारीचा विषय आलेला आहे. कारण आता पुन्हा एकदा शिवसेनेची पाळमुळं पुन्हा एकदा सामान्यांपर्यंत रुजवायची आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की इथून पुढे त्यांची भूमिका एक कट्टर शिवसैनिक म्हणून आणि जिल्हा प्रमुख म्हणून काय असेल.
जय महाराष्ट्र. प्रथमतः एक चूक दुरुस्त करतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नाही तर पक्ष आहे आणि त्या पक्षाचा जिल्हा प्रमुख पद मला मिळाले. तर इथून पाठीमागं आमचा जिल्हा प्रमुख तुम्ही आता सांगितलं, ते आले, 2 वर्ष पक्षाचा लाभ घेऊन बाहेर पडले आणि आमदार झाले. आमची संघटना मूळ जाग्यावरच आहे. आहे ते कार्यकर्ता सर्व ज्या ठिकाणी आहे, फक्त त्याला फुंकर घालायची गरज आहे आणि त्याला जागृत करून चालायला लावायची गरज आहे. संघटना जी पूर्वी होती आणि ती आता सुद्धा आहे त्या स्थितीत स्टँड आहे.
आता खरं तर पुढे खूप मोठा प्रश्न आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत आणि तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, तर ती जबाबदारी तुम्ही कशी पेलणार आहात?
आता तुम्हाला या ठिकाणी सगळेजण दिसत असतील की एक एक ताकदीचा कार्यकर्ता आहे. तालुका प्रमुख आहेत, माजी तालुका प्रमुख आहेत, आमचे जुने सर्व सहकारी आहेत, नवीन सहकारी आहेत. ह्या सगळ्यांच्या जेव्हा आम्ही इथून मागे गेली 25 वर्ष मी हे सगळ्यातून पाहिलेलं आहे. मी स्वतः 2 वेळा उमेदवार होतो. त्याच्यामुळं निवडणुका ह्या शिवसेनेला नवीन नाही आणि त्या जिंकण्याच्या हिशोबाने यावेळेस अतीत म्हणजे तीव्रतेने प्रयत्न करणार आहे आणि 100% यावेळेस जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ह्या शिवसेनेच्या ताब्यात असतील हे निश्चितपणाने देखील सांगतो.
खऱ्या अर्थानं आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत, त्यासाठी उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे?
नाही, ऑलरेडी शिवसेनेचा कार्यकर्ता हा कायम स्वतःला उमेदवार समजूनच काम करीत असतो आणि त्या पद्धतीने आजही काम चालू आहे. ज्या ज्या वेळेस जी पक्ष जबाबदारी देईल तो कार्यकर्ता ती जबाबदारी स्वीकारून ती निवडणूक लढली आणि जिंकून सुद्धा येईल.
धन्यवाद सर.
धन्यवाद.